हार जीत, यश अपयश, स्तुती निंदा या परिस्थितीतही जो डगमगत नाही तोच खरं आयुष्य जगत असतो. मित्रानं मस्करीत बोललेलं बोलणं कधीही मनावर घेऊ नका, कारण त्यांचं हेच मस्करीत बोलणं थांबलं तर आपल्या मनाला खूप त्रास होतो. कारण मस्करीत बोलणं आहे म्हणूनच आपल्या चेहऱ्यावर हास्य आहे आणि चेहऱ्यावर हास्य असेल तर आपले हृदयही आनंदी असते आणि जेव्हा हृदय आनंदी असते तेव्हा ते आपलं आयुष्य वाढवत असते. समजूतदारपणाचं बोलणं हे तेच लोक वापरतात ज्यांनी खूप लहान वयात खूप वाईट दिवस जवळून पाहिलेले असतात, तेच लोक. किनारा सोडल्याशिवाय माणसाला प्रवासाची दिशा कळत नाही, त्याचप्रमाणे निराशा सोडल्याशिवाय माणसाला आशेचा किरण कधी सापडत नाही. पहिलं यश मिळालं म्हणून कधीही विश्रांती घेऊ नका. प्रयत्न चालूच ठेवा. जर चुकून दुसऱ्या प्रयत्नात तुम्ही हरलात तर लोक तुमच्याकडे पाहून म्हणतील की पहिलं यश हे याला नशिबानेच मिळालं. तुमच्या प्रयत्नांना कोणीही किंमत देणार नाही. मान, दान आणि ज्ञान या तिन्ही गोष्टी इतरांना दिल्याने त्या वाढत जातात, कारण त्या निर्व्याजपणे इतरांना दिल्या तर त्या आपल्याला दुपटीने मिळत असतात. माणसाला मिळालेले संस्कार आणि घेतलेले शिक्षण हे माणसाला माणसातील माणुसकी कधीही मरू देत नाही. नातं तेच सुंदर असतं ज्या नात्यांची सुरुवात ही गरजेपासून नाही तर मनापासून होते तेच नातं. माणसाला आयुष्यात सुखी राहण्यासाठी खूप खर्च करावा लागत नाही, पण आपण सुखी आहोत हे इतरांना दाखवण्यासाठी मात्र बराच खर्च करावा लागतो. खरं तर सुख हे लहान लहान गोष्टींमध्ये असते. खर्चाचा यात प्रश्नच कुठेही नसतो, पण खोट्या दिखाऊपणासाठी मात्र माणूस खूप खर्च करतो. काही लोक वारा वाहील त्या दिशेला वाहत जातात, पण वाऱ्याबरोबर वाहत जाण्याचा काम हे पालापाचोळा आणि कचऱ्याचं असतं, हे बहुधा ते विसरलेले असतात. काही गोष्टी विसरणं चुकीचं नसतं, कारण सगळ्या गोष्टी मनात ठेवणारे लोक हे कायमच बेचैन असतात. ते कधीही मोकळेपणाने जगत नाहीत. म्हणून काही गोष्टी या विसराव्या, इतर कोणासाठी नाही तर आपल्या स्वतःच्या मनाला आनंदित ठेवण्यासाठी काही गोष्टी आवर्जून विसरून सोडून द्याव्या. ज्या गोष्टी तुम्हाला चॅलेंज करू शकतात त्याच गोष्टी खरं तर तुमच्यामध्ये बदल घडवू शकतात. जीवनात नेहमी संयम बाळगा, कारण बऱ्याच वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी खूप वाईट परिस्थितीतून माणसाला जावं लागत असतं. मुठीत घेतलेली वाळू निसटते त्याप्रमाणे माणसाचं आयुष्यही निसटत चाललेलं आहे आणि माणूस मात्र या गोष्टीने खुश आहे की मी वर्षानुवर्ष वाढत चाललो आहे आणि वर्षानुवर्ष वाढीच्या नादात मात्र स्वतःलाच वेळ द्यायला विसरत चालला आहे. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.